पुणे इथल्या मंगळवार पेठ माल धक्का चौकात असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन लगतची दोन पूर्णांक पाच एकर जागा खासगी बिल्डरला देण्यात आल्याने पुण्यातील आंबेडकरी जनतेच्या वतीने निषेध करत भव्य ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. तर या आंदोलनात लाखोंच्या संख्येने पुण्यातील नागरिकांनी सहभाग घेतला होता. लाखोंच्या संख्येने पुणे शहरातील नागरिक रस्त्यावर उतरल्याने सरकारला निर्णय बदलावा लागला आणि जागा सांस्कृतिक भवनाला देण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला, अशी माहिती महाराष्ट्र काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस अमित मोरे यांनी दिली आहे.
आता आपल्यासोबत ज्या आंदोलनामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे, सहभागी कार्यकर्ते आहेत, त्यातील आपलं नाव काय?
शुभम जगताप.
आपल्याला या आंदोलनाबद्दल काय वाटतं?
सर्वप्रथम तुम्ही सर्व आंबेडकरी जनतेचे आभार मानन की एवढ्या शॉर्ट नोटीस पिरियडमध्ये एवढ्या बहुसंख्य ताकदीने सर्व तळागाळातला सच्चा कार्यकर्ता आज रस्त्यावर पुन्हा दिसला की कुठलेही भीती न बाळगता, कुठलंही परमिशन किंवा ह्या सर्व गोष्टींची तमा न बाळगता बाबासाहेबांच्या फक्त नावासाठी आज बी दलित कार्यकर्ता जिवंत आहे याचं हे उत्तम उदाहरण आहे आणि ह्या सर्व प्रयत्नांना यश मिळालेलं आपल्याला दिसत आहे. ही गोष्ट पाहून सर्वांना जय भीम.
आज जे आपण आंदोलन केलं, हे आंदोलन कुठल्या संदर्भात होतं व आंदोलन स्थगित का झालं?
या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात असलेलं मंगळवार पेठ मालधक्का चौक या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन अनेक वर्षापासून आहे आणि विलासराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून त्याच्या बाजूला त्याच्या लगत एक जवळजवळ दोन अडीच एकराचा जो प्लॉट आहे तो सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणासाठी देण्याचा निर्णय त्यावेळेस विलासराव देशमुख साहेबांचे मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये झाला होता. परंतु आत्ताच्या सरकारने काही दिवसाआधी ती ती पूर्ण जागा एका खाजगी बिल्डरला देऊ केली होती आणि त्या संदर्भात सर्व पुणे शहरातल्या आंबेडकरी चळवळीतील नागरिकांना, सर्व संघटनांना याची माहिती मिळाली. नंतर प्रत्येक पुणे शहरातल्या नागरिकापर्यंत हा विषय पसरल्यानंतर प्रचंड आक्रोश त्या ठिकाणी पुणे शहरामध्ये निर्माण झाला होता. सर्व तळागाळातल्या लोकांनी मिळून त्या ठिकाणी आज जवळजवळ महिनाभरापासून विविध पद्धतीच्या मिटिंगा, विविध पद्धतीचे आंदोलन याच्या अगोदर पण घेतले आणि आज कुठंतरी दोन दिवसा अगोदर असं पत्र या सगळ्या आंदोलनाच्या संयोजन समितीला प्राप्त झालं की सदरची जागा जी खाजगी बिल्डरला दिली होती ती जागा तो करार रद्द करून कुठंतरी आज आपल्याला असं लक्षात आलं, म्हणजे मंत्रिमंडळातनं मला वाटतं मुरलीधर मोहोळांकडनं आपल्याला असा समितीला फोन आला की ही जागा आपण बिल्डरला न देता ती बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाला देऊ करणार आहे. तर तसं एकंदरीत आज त्या आंदोलनाचा हा मुख्य विषय होता.
याच्यात राष्ट्रीय राजकीय पक्ष सामील होते आंदोलनामध्ये?
याच्यामध्ये प्रत्येक मला वाटतं भारतीय जनता पक्षाचे देखील अनेक नगरसेवक असतील, स्थानिक कार्यकर्ते असतील, काँग्रेस, आम्ही स्वतः मी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अनुसूचित विभागाचा आहे आणि त्याच्याबरोबर राष्ट्रवादी चे दोन्ही पण पक्ष म्हणजे अजितदादा अजित पवार गट असेल, शरद पवार गट असेल, शिवसेनेचे काही गट असतील दोन्ही, असे सगळे, परत आमचे दलित पॅन्थर असतील, बहुजन समाज पार्टी असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, असे सर्व दलित संघटना, दलित पक्ष आणि प्रत्येक राजकीय पक्षाचा संघटनांचा ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट होतं.
धन्यवाद.
दोनशे चाळीसच्या बुद्धविहार असतील, वेगवेगळ्या समाज असतील, मातंग समाज असेल, मेहतर समाज असेल, वाल्मिक समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सगळ्या समाज बांधवांनी या ठिय्या आंदोलनाला आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिला. सगळे जे जे आंदोलक या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्व आंदोलकांचे कृती समितीचा सगळ्या समितीचा एक सभासद म्हणून मी आभार व्यक्त करतो. असंच आम्हाला सहकार्य असू द्यावं. जोपर्यंत ही जागा स्मारकाला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील, असं सुद्धा आपल्याला इशारा देतो.